रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे तळा तालुक्यासाठी निष्क्रिय पालकमंत्री असून श्रीवर्धन मतदारसंघातील शिवसेना संपवण्याचं काम हे पालकमंत्री उदय सामंत करीत असल्याची टीका शिवसेना शिंदे गटाचे तळा तालुका प्रमुख प्रदूम ठसाळ यांनी केली आहे. या कारणानं पालकमंत्र्यांना घरचाच आहेर मिळालाय. कर्जतमधील महायुतीचा वाद चिघळलेला असतानाच शिवसेना शिंदे गटाचे तळा तालुका प्रमुख प्रदूम ठसाळ यांनी थेट पालकमंत्री उदय सामंत यांच्यावरच निशाणा साधलाय. विकास कामं देताना भेदभाव केला जातो असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. विकास कामं फक्त राष्ट्रवादी पक्षाकडे जात असल्याचं त्यांनी यावेळेस बोलून दाखवलंय. शिवसेना कार्यालयात त्यांनी या प्रतिक्रिया दिल्या आहेत. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य लीलाधर खातू, शहर प्रमुख राकेश वडके, युवासेना उपजिल्हा प्रमुख भास्कर गोळे यांसह शिवसेनेचे नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हा पालकमंत्री हटाव ही मोहीम चालू झाल्यानंतर पालकमंत्री बदली झाली आणि पालकमंत्री उदय सामंत यांची निवड झाली आणि आम्ही खरोखरच तळा तालुक्यातील सारी मंडळी, श्रीवर्धन तालुक्यातली मंडळी खुश झालो की आता आपला शिवसेनेचे पालकमंत्री झालेत, आता आपल्याला विकासाच्या कामात, लोकांच्या समस्या सोडवण्याच्या कामात आपण कुठे कमी पडणार नाही. परंतु मला वाटतं पालकमंत्र्यांना तळा तालुक्याची जबाबदारी दिलेली वाटत नाही, कारण आज तागायत पालकमंत्री फोन करून फोन उचलत नाहीत, कुठच्या तालुक्यामध्ये एक भेट दिली नाही, इथे आढावा बैठक घेतली गेली नाही किंवा शासकीय अधिकारी एवढे असे म्हणजे करतायत की शिंदे गटाचे जे आम्ही पदाधिकारी आहोत, एखादा काम करून कामाचं लोकांच्या समस्या असतात, ती समस्या त्यांच्याकडे घेऊन गेलो तर त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ती आम्ही सत्तेत असून सत्तेत नसल्यासारखे आम्हाला ते समजतात. आणि इथे फक्त राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीला जे जॉईंट आहेत त्याचीच कामं होतात. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि आज आपली महाराष्ट्रामध्ये सत्ता असून जर आम्ही विकासाच्या कामामध्ये आमची जर अशी परिस्थिती होत असेल, आम्हाला कोण जुमानत नसेल, विकास कामं मिळत नसतील किंवा अधिकारी जुमानत नसेल, तर मग सत्तेचा उपयोग आम्हाला कसं काय होणार? आम्हाला वरून आदेश दिला तू लोकसभेला तुम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांचं काम करा. आम्ही प्रामाणिकपणे वरून जो आम्हाला आदेश आला प्रामाणिकपणे काम केला. उद्या विधानसभा येणार आहे 2 महिन्यांनी, त्यावेळेला विधानसभेचा आदेश आल्यानंतर आम्ही तेही काम करू. परंतु 8 दिवसापूर्वी अजितदादा पवारांनी घोषणा केली की स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका आहेत त्या स्वबलावर लढायच्या आहेत. मग ती ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, म्हणजे आम्ही फक्त यांच्या पालख्या व्हायच्या, नेते मंडळींची कामं करायची आणि आमच्या निवडणुकीला हे स्वबलाचा नारा देणार. स्वबलावर लढाई लढण्यास किंवा निवडणुका लढायला आम्ही घाबरत नाही, परंतु ती निवडणूक लढण्यासाठी आमच्या वरिष्ठांनी, आमच्या पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला ताकद द्यायला पाहिजे. हे ताकद फक्त राष्ट्रवादीच्या लोकांना देत आहेत आणि आम्हाला ताकद न दिल्यामुळे आम्ही निवडणुकीला सामोरे कसं काय जाणार? भरपूर अशी लोकं जमायची.
2 वर्षात आम्ही कामाच्या 10 याद्या दिल्या. एक महिन्याने येतील, 2 महिन्याने येतील, 2 वर्ष झाली पण कामं काही आली नाही. लोक पण कंटाळली, लोक इथे येण्याची कमी झाली. संघटना लोक शिवसेने शिंदे गटामध्ये रोजच्या रोज प्रवेश होत होते, लोक आमच्या पक्षामध्ये येत होतात, संघटना वाढत होती. परंतु गेल्या एक वर्षभरामध्ये आमच्या इथे लोक येण्याची कमी झाली, पक्ष संघटना वाढीचा किंवा प्रवेश हे बंद झाले. कारण विकासाला आम्ही शब्द देतो ते पुरे करू शकत नाही. आमच्या वरिष्ठांच्या शब्दावरती आम्ही लोकांची करोडाच्या वरती लोक ऍडव्हान्समध्ये कामं लोकांना करायला सांगितले आणि ते कर्जवाल्यासारखे आमच्या गळ्याशी येऊन पडलेले आहेत. आम्ही त्यांना कुठून देणार? परंतु आता भरत शेठने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला एकमेव आधार म्हणजे भरत शेठ. भरत शेठनी शब्द दिलेला आहे. त्याचा आता विधानसभेमध्ये जो त्यांचा जो काय फंड होता तो संपलेला आहे. परंतु येणार आता कधी येणार काय माहिती नाही, पण येणाऱ्या फंडातून तुम्हाला आम्ही काहीतरी ऍडव्हान्सची कामं केली आहेत तो निधी देऊ असा शब्द दिलेला आहे. आणि तो आम्ही त्यांना हीच विनंती केलेली आहे की जी आम्ही कामं केली आहेत तेवढा आम्हाला निधी द्या, परत आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही. कारण तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला फारसा लक्ष द्यावा लागतो. आमच्यावरती मेहरबानी जेवढी करता एवढेच आमच्यासाठी भरपूर आहे. तरी ही जास्तीत जास्त आमची काळजी कोणाला हवी ते पालकमंत्र्यांना, परंतु पालकमंत्री हे तळा तालुक्यासाठी निष्क्रिय ठरलेले आहेत. त्यांनी कधी तळा तालुक्याला भेट दिली नाही, तालुका प्रमुखांनी कधी चौकशी केली नाही, आम्ही केलेला एखादा फोन ते उचलू शकत नाही. तरी आम्हाला जो आनंद झालेला होता की शिवसेनेचा पालकमंत्री झाल्यानंतर आमचे दिवस चांगले येतील, पण ते अतिशय निष्फळ ठरलेले आहेत. तरी माझी एक विनंती वरिष्ठांना असं आहे की जे आम्ही आज जे बोलतोय त्याची कोणीतरी दखल घ्यावी, कारण आमचे जिल्हा प्रमुख हे आमच्यासाठी तळमळीने काम करतात. आम्ही आमच्या समस्या त्यांच्याकडे मांडतोय, परंतु त्यांच्याकडे काय अधिकार नाही किंवा निधी नाही, कोणत्या त्यांच्याकडे उपयोजना नसल्यामुळे तेही काही करू शकत नाही. तरी हा आवाज उठवल्यानंतर मला माहिती आहे काय आमच्यावर जे काय व्हायचे परिणाम ते होऊ द्या.